दिल्यानंतर काय दृष्टीस पडलं ते सांगा.
आज दिनांक 4/2/2026 मला संबंधित एका पालकाने फोन केला की आदिवासी मुलींचं हॉस्टेल आभोणा या ठिकाणी भगुर्डी येथे जे भाजीपाल्याची गाडी आली, तर तुम्ही वेळ वेळ असेल तर तुम्ही या. मी योगायोग इथंच होतो आणि गावात ही सर्व पालक यांनी माझी भेट घेतली आणि प्रत्यक्ष हा भाजीपाला हातात दिसतोय, हा कोबीचा कंद दिसतोय, पूर्ण त्याला बुरशी लागलेली आहे. हा टमाटा आहे, याला पण पूर्ण किडलेला आहे, सडलेला आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये हा भाजीपाला आज प्रत्यक्ष दर्शनी आम्हाला या ठिकाणी दिसला. परंतु पालक जागरूक असल्यामुळे पालकांनी वसतिगृहाला भेट दिली. त्यावेळेला ठेकेदाराने मात्र या ठिकाणाहून पलायन केलं आणि फोन बंद करून ठेवला. गाडी पण कुठंतरी त्यांनी बाहेर आउट ऑफ कव्हरेजमध्ये पाठवून दिली. आमचं या ठिकाणी पालकांचं असं म्हणणं आहे, जर सगळीकडे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, संपूर्ण प्रकल्पात असेल, अनेक विविध घटना या ठिकाणी घडत असताना देखील असा प्रकार घडतो, तर ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट असेल. आणि म्हणून पालकांच्या वतीने मी या ठिकाणी प्रकल्पाधिकारी मॅडम यांना पण फोन केला, सहाय्यक प्रकल्पाधिकारी जानगर साहेब यांना पण फोन केला, परंतु ते व्यस्त असल्यामुळे त्यांनी फोन घेतला नाही. परंतु ह्या तक्रारीची तात्काळ चौकशी करून संबंधित ठेकेदार याला काळ्या लिस्टमध्ये पाठवून याचा ठेका त्वरित बंद करावा, अन्यथा मुली या ठिकाणी मला वाटतं असा भाजीपाला पाहिल्यानंतर जेवण घेणार नाही. याच्यामधून अनेक आजार ह्या ठिकाणी आज दिवसेंदिवस पसरत चाललेले आहे. आणि म्हणून आम्ही मागणी आमची की या ठिकाणी भाजीपाल्याचा पंचनामा झाला पाहिजे, चांगला भाजीपाला उतरवला पाहिजे, मुलींचं आरोग्य कसं जास्तीत जास्त सुरक्षित राहील याची ह्या ठिकाणी संबंधित आम्ही गृहपालांना पण या ठिकाणी आमचं बोलणं झालं. धन्यवाद. तर जाऊ द्या, यांची कशाला तुम्ही आता भाजीपाला
नाही, घेतच नाही आपण. ॲक्च्युली काय झालं नेमकं ना, आपण दरवेळेस चेक करून घेतो.
हो.
मी नेमकी जेवायला आतमध्ये होती आणि जरी भाजीपाला इथं उतरवला ना, सगळा पसारा होतो. आपण आतमध्ये गेला ना, जो काही खराब भाजीपाला आहे तो सगळा फेकला जातो. असं कोणतंच नाहीये की आपण असा खराब भाजीपाला, कारण मी स्वतः तिथलंच सगळं खाते.
बरोबर.
असं पण नाहीये की मी मला काही बनवत असेल, काही असेल, आपण सगळं तिथंच जेवतो, कर्मचारी तिथंच जेवतात. खराब असेल तर थोडाफार असतो, आपण तो लगेच फेकून पण दिलेला असतो.
आता तुम्ही कलेक्ट केलेला आता उतरून गेला.
नाही मॅडम, तो वजनात येतो ना मग
वजनात म्हणजे नाही, नाही, मुलींना कमीचा प्रश्नच येत नाही.
नाही, नाही, कमी नाही.
वजनात कमीचा प्रश्नच येत नाही.
वजनामध्ये ठेकेदार
आम्ही तुम्हाला दोष देणार.
ऐका.
सर ऐका.
ऐका.
मॅडम, तुम्ही खाता का नाही खाता हे नाही बघितलं मी. तुमचं काम होतं बघ तिथं बघायचं. मला एवढंच म्हणणं आहे माझं.
मी तुम्हाला काय म्हटलं, मी फक्त जेवायला ते होते तोपर्यंत मी इथे होती.
तुम्हाला बाकीचं काही हो.
मी फक्त जेवायला आतमध्ये गेलेली होती.
आताच ठेकेदार गेला आहे ना?
हो.
तुमचं दाखवता का थोडंसं?
बघा ना, या ना आतमध्ये.
काय झालं जेव्हा मी आलो नाही इथं मुली सोडायला, जेव्हा ती गाडी आली होती इथं भाजीपाला, मी बघलो टमाटा एक खराब निघाला, परत दुसरा उकलला, परत आणखी वालच्या शेंगा बघितल्या, परत ते फुलावरचा जो गट्टा बांधला होता तो खोलला मी, तेव्हा ते फुलावर बघितले तर फुलावर एकदम खराब. हो, मग मॅडम म्हटलं, विचारलं, म्हटलं मॅडम असं असं आहे, तर मॅडम सांगते मी जेवण करत होतो म्हणे. म्हटलं मॅडम तुमचं बघायचं काम होतं, हो हे भाजीपाला असं असं निघाला म्हटलं. मग त्या भाऊनी सांगायला लागलं, बाकीचा भाजीपाला खाली उतरवलं होतं, त्यांनी लगेच गाडीत टाकला, म्हणजे मी याला हे घरी घेऊन जायचं म्हणे. मग तो तसा गाडी काढून.
ठेकेदाराविषयी काय सांगाल तुम्ही?
ठेकेदार विषय काय, आता मोकळं दिसतंय ना, तर ठेकेदार बंदच करावं लागेल ना, बदला चेंज करावं लागेल ना आपल्याला, कारण हे असंच भाजीपाला 2 नंबर द्यावा लागला तो तर मुलींचं राहील का? वीज बाधा होईल ना हो. हा पूर्ण सडलेला माल आहे ना.
संघटनेच्या वतीने तुम्ही निषेध ठेकेदाराचा आणि काळ्या यादीत टाकून.
ठेकेदार जर दोन वेळा मॅडमांनी नोटीस दिलेली आहे, ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेलं आहे, त्यांना ठेका कसा भेटला याच्यावर पण आपण पूर्ण संघटनेच्या आणि पालक वर्गाच्या वतीने एक हे करायला पाहिजे. आणि परत तो भाजीपाला का आणतो आणि कसा आणतो त्याच्यावर पण एक चौकशी करायला पाहिजे, अशी आमच्या सर्व संघटनेच्या मिळून आणि पालकवर्गाच्या मिळून एक निवेदन आहे.
सदर आमची अशी
सांगा.
सदर हा भाजीपाला इतका सडलेला आहे तर हे जनावर सुद्धा खाणार नाही असं हे शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येते. याच्यामुळं शालेय विद्यार्थ्यांचं आरोग्याचा मोठा परिणाम होऊ शकते. पहिलेच आपल्या विद्यार्थ्यांकडं, आदिवासी विद्यार्थ्यांकडं शासनाचं दुर्लक्ष आहे, त्याच्यात जर ठेकेदाराला ठेका बंद केल्यानंतर सुद्धा परत ठेका देतोय आणि असा माल येतोय, त्या मालाची तपासणी करून मग शासनाने वसतिगृहाला देण्यात यायला पाहिजे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे.
जर याच्या पुढे पालक या नात्याने मी बोलतो, जर आमच्या पोरींना जर काही जर झालं, इथं मॅडम असतील किंवा तिथं वरचे जे अधिकारी असतील, आम्ही यांना गृहीत धरू. आम्ही ठेकेदारांना यांना विचारायचं काम राहतं, भाजीपाला का उतरवला यांनी इथं, यांचं काम राहतं ना इथं तपासायचं. यांनी कसं काय, यांना तेव्हा जर जेवायची वेळ होती का? भाजीपाला आला मग जेवण सोडून यायला पाहिजे होतं ना. जर या अशा वारंवार जर घटना घडतायत, यांना जबाबदार कोण राहणार? आम्ही आमच्या मुली पोरी जर यांच्या ताब्यात जर दिलेल्या आहेत, आम्ही यांनाच विचारू जा.